नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझे नाव भाऊसाहेब नरहरी महाकाळ, मुक्काम मांदारणे, पोस्ट उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां. तर दादा, आज आपण आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर? तर अं, साधारणतः दादा, हा झेंडूचा प्लॉट किती दिवसात झालेला आहे?
एक महिन्याचा.
एक महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर? तर अं, झेंडू या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खते आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश ह्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये बेसल डोसमध्ये खाली वापर केला आहे, बरोबर, बेडमध्ये. तर मग मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही ती ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली, याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्ट लय भारी जाणवलं याच्यामध्ये.
हां, म्हणजे काय काय रिझल्ट जाणवले?
अं, फुटवा झाला, चांगले झाड डेव्हलपमेंट झालं.
हां, म्हणजे प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, तर डायरेक्ट एकदम खोडातून फुटवा आहे बघा ना, जमीन लगत डायरेक्ट खालून हे बघा ना, खोडातून भरपूर प्रमाणात फुटवे निघाले झाडाला, बरोबर?
झालेलं आहे.
हां, अजून काय काय रिझल्ट जाणवले?
परत अं, याला रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे.
हा, झाडाची रोगप्रतिकार शक्ती जर म्हणलं ना दादा, प्रत्यक्ष जर पाहिलं ना, झाड एक सारखं आहे, म्हणजे पर इथून जर पाहिलं तर शेवटपर्यंत आहे ना एकसारखा प्लॉट आहे. आणि महत्त्वाचं काय, एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती, कोणत्याही प्रकारचा आगसा प्रकार म्हणा किंवा बाकीचे आहे ना अ, रोगराईचा प्रकार, किडीचा अटॅक म्हणा, कुठंच दिसत नाही, बरोबर? एकदम एकसारखा प्लॉट आहे. तर मला एक सांगा, ज्यावेळेस अ, तुम्ही जे आपल्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली होती आणि कडू पावरचा वरून स्प्रे काढला, तर कडू पावर मारल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवले त्याचे कडूचे?
कडूप्रावर काळ काळुखी आली एकदम आणि डेव्हलपमेंट.
हां, आणि त्याचं महत्त्वाचं काय आहे, तर त्याला मावा, तुडतुडे, पांढरी माशी कोणताच अटॅक दिसत नाही झाडावर, बरोबर? तर मला सांगा दादा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
स सर्व शेतकऱ्यांनी हेच खते वापरावे.
हां.
रिझल्ट चांगला आहे या कंपनीचा.
हां, कसं आहे दादा माहिती आहे का, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ना दादा, ही पूर्ण मातीवरती काम करतात ती, म्हणजे माती भुसभुशीत करणं, जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवणं. म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही जे ऑर्गॅनिक आहे ना कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरता, तर झाड आहे ना जादा रोगाला बळी बळी पडत नाही दादा, महत्त्वाचं. आणि महत्त्वाचं काय होतं, पूर्ण माती तुमची भुसभुशीत राहते पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळे, बरोबर? धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.